गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यातील डोंगरगाव येथील ठेकेदार अशोक फुंडे यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. मनरेगा अंतर्गत 2021 पासून केलेल्या कामाचे पैसे न मिळाल्याने ते प्रचंड कर्जबाजारी झाले होते. उपचारासाठी पैसे नसल्याने त्यांना वेळेवर वैद्यकीय मदत मिळाली नाही, अशी माहिती समोर आली आहे. पत्रकार परिषदेत इतर ठेकेदारांनी आरोप केला की शासनाने निधी वाटपात पक्षपात केला असून आमदारांच्या शिफारशीनुसारच पेमेंट दिले जात आहे. केवळ निकटवर्तीय ठेकेदारांना निधी मिळतोय, तर जुने बिले प्रलंबितच आहेत. 95 लाखांपैकी बहुतांश निधी दोनच ठेकेदारांना देण्यात आला. पेमेंट वितरणात राजकीय हस्तक्षेप, भ्रष्टाचार व पक्षपात होत असल्याचा ठपका ठेवत संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी व थकीत बिले तात्काळ देण्याची ठेकेदारांनी मागणी केली आहे.
आम्ही मागील 2021-22 ह्या आर्थिक वर्षामध्ये महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत विभिन्न गाव पातळीवरील विकासात्मक कामं केलेले आहे व त्या कामाचा पेमेंट आता 2025पर्यंत अद्याप आम्हाला मिळालेला नाही आहे. आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये जो महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमीचा पैसा आलेला होता, तो पैसाची जो निधी वाटपाचा जो शासकीय निकष आहे, त्या निकषाप्रमाणे न होता क्षेत्रीय जे जनप्रतिनिधी आहेत त्यांच्या दबावामध्ये येऊन सारी जे प्रशासनाचे अधिकारी आहेत त्यांनी 21-22चा काम, 22-23चे जे पेमेंट आहेत ते शिल्लक ठेवून 24-25चे जे केलेले काम आहेत 24चे, त्याला पेमेंट दिलेलं आहे. त्यामुळे जे आम्ही 21-22मध्ये कामं केलेले आहे ते लहान लहान जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्या परिवाराला रस्त्यावर येण्याची वेळ आज शासनाच्या या चुकीच्या धोरणामुळे व या चुकीच्या निकषामुळे आलेली आहे. आमचा एक सहपाठी डोंगरगाववरून जो अशोक फुंडे म्हणून होता, तो काल अटॅक येऊन दगावलेला आहे. तर त्याच्या परिवाराची जबाबदारी कोण घेईल? 21 पासून आज 25पर्यंत एकही पैसा शासनाचा आम्हाला मिळालेला नाही आहे.
आमदारांना माहीतच नसतो की मनरेगामध्ये कोणत्या ग्रामपंचायतमध्ये कोणता कॉन्ट्रॅक्टर काम करतो. मी तर अशी पण माहिती घेतली आहे की अनेक ग्रामपंचायतच्या सरपंचांना आणि सचिवांना पण माहीत नसते, कारण ते आपापल्या मर्जीनं, आपापल्या पद्धतीने ते काम करत असतात. ग्रामपंचायतचा विकास व्हावा असा सचिवाला आणि सरपंचाला वाटतो आणि म्हणून ते ठराव देऊन टाकतात, कॉन्ट्रॅक्टदाराला ठराव देऊन टाकतात आणि त्याच्यामुळे शेकडोंच्या संख्येमध्ये जिल्ह्यामध्ये मनरेगाचे काम करणारे कंत्राटदार आहेत. मी कंत्राटदारांनी केलेला आरोप बिनबुडाचा आहे.
कुठल्याही कंत्राटदाराच्या मागे आम्ही राहत नाही आणि कुठल्याही कंत्राटदाराच्या म्हणण्यानुसार आम्ही काम करत नाही. कारण आम्हाला पहिली गोष्ट तर माहीतच नसतो की कोणत्या ग्रामपंचायतमध्ये कोणता कंत्राटदार काम करतो. आम्ही सरसकट पत्र दिलेलं आहे की आमच्या विधानसभेचे मनरेगाचे वैयक्तिक गोठे असतील किंवा विहिरी असतील, त्यांचे पैसे देण्यात यावे, अशा प्रकारचा आमचा आग्रह होता.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.